नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. भंडाऱ्यात माजी खासदार सुनील मेंढेंनी घेतली सनफ्लॅग स्टील कंपनीतील जखमी कामगारांची भेट. मराठा आंदोलकांनी धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयात घेतले कोंडून. हात नसलेल्या माऊलीच्या हार्मोनियम वादन कलेला खासदार आमदारांची दाद. आणि सिद्धिविनायक मंदिरात ड्रेस कोड लागू, अंगावर कपडे घातले तरच मंदिरात प्रवेश, मंदिर न्यासाचा मोठा निर्णय. आता पाहूयात सविस्तर वृत्त. भंडाऱ्याच्या वरठी येथे सनफ्लॅग स्टील कंपनीत अपघात होऊन दोन कामगार जखमी झाले होते. या प्रकरणाची माहिती मिळताच माजी खासदार सुनील मेंढे यांनी भंडारा येथे लक्ष हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या कामगारांसह त्यांच्या नातेवाईकांची भेट घेत विचारपूस केली. यानंतर डॉक्टरांशी चर्चा करत चांगले उपचार द्यावेत अशा सूचना देत त्यांनी कामगारांना आर्थिक न्याय मिळवून देण्यासाठी सनफ्लॅग स्टील कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करण्याचे आश्वासन दिले. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी उपोषण सुरू केल्यानंतर आता पुन्हा आरक्षणाच्या मागणीसाठी राज्यात ठिकठिकाणी आंदोलने होताना दिसत आहेत. अशातच धाराशिवमध्ये जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांना भेटण्यासाठी म्हणून गेलेल्या सकल मराठा समाजाच्या आंदोलकांनी ते दालनाबाहेर येताच स्वतःला जिल्हाधिकारी न्यायालयीन कक्षात कोंडून घेत घोषणा दिल्या. अचानक झालेल्या या प्रकारामुळे गोंधळ उडाल्याने पोलिसांनी हस्तक्षेप करत आंदोलकांना बाहेर काढले. जीवनात अपयश आलं की शरीराने धष्टपुष्ट असलेल्या व्यक्ती देखील नशिबाला दोष देत बसतात. मात्र याला अपवाद ठरत कोल्हापूर जिल्ह्यातल्या पन्हाळा तालुक्यातील पोर्ले येथील जन्मापासून दोन्ही हाताने अपंग असलेल्या माऊली आडूकर हिने पायाने हार्मोनियम वाजवण्याची कला जोपासली आहे. माऊलीच्या याच कलेची दखल घेत पन्हाळा प्रेस रिपोर्टर्सच्या वतीने खासदार धैर्यशील माने आणि आमदार सदाभाऊ खोत यांच्या हस्ते तिचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आलाय. माऊलीची ही कला बघून खासदार धैर्यशील माने आणि आमदार सदाभाऊ खोत यांच्यासह उपस्थित भारावून गेल्याचं पाहायला मिळालं.
माऊलीच्या पायामध्ये स्वर्ग असतो असं आपण म्हणतो, पण तो स्वर्ग ऐकायला कसा वाटतो ते माऊलीच्या पायाने आता स्वरांनी आपल्याला दाखवून दिलं. बऱ्याच वेळा नशिबावर लोक दोष देत बसतात, नशिबात आमच्या रेषच नव्हती हातावर असं म्हणतात, पण जिला हातच नाहीत तिचं सुद्धा नशीब तिनं पायानं घडवायचं ठरवलंय. आणि ज्या स्वतःच्या पायावर महिला उभ्या आहेत त्यामध्ये माऊलीचं नाव आदरानं घ्यावं लागेल. ती आज वाजवते पायानं सुरपेटी, पण जे हात असणारे डोळस लोक आहेत त्यांना सुद्धा जमणार नाही. तिचं विश्व तुम्ही जगू शकत नाही, पण ती ती विश्व शून्यातनं निर्माण करणारी मुलगी आहे.
अनधिकृत होर्डिंग्जबाबत उच्च न्यायालयात दाखल जनहित याचिकेच्या सुनावणीतील आदेशानुसार नाशिकच्या नांदगाव पोलीस ठाण्यात आढावा बैठक पार पडली आहे. या बैठकीत नगर परिषदेने निश्चित केलेल्या जागेवरच बोर्ड, बॅनर, फ्लेक्स लावण्याबाबत निर्देश द्यायचं ठरलं असून अनधिकृत बॅनर्सवर मोठी कारवाई करणार असल्याची माहिती नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्यामकांत जाधव यांनी दिली आहे. यावेळी नांदगावचे पोलीस निरीक्षक, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बांधव या आढावा बैठकीस उपस्थित होते. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गणेश भक्तांचे आराध्य दैवत असलेल्या सिद्धिविनायक मंदिरासंबंधित एक मोठी बातमी समोर आली आहे. मुंबईतील सुप्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिरात ड्रेस कोड लागू करण्यात आलाय. ड्रेस कोड संदर्भातलं सिद्धिविनायक मंदिर न्यासाकडून अधिकृत पत्रक जारी करण्यात आलंय. सिद्धिविनायक मंदिरात येणाऱ्या भाविकांनी आता भारतीय पारंपरिक वेशभूषा किंवा अंगभर कपडे घातले पाहिजेत, तरच त्यांना मंदिरात दर्शनासाठी प्रवेश देण्यात येणार असल्याचं पत्र मंदिर न्यासाकडून प्रसिद्ध करण्यात आलंय. राज्यात एसटी भाडेवाढी विरोधात शिवसेना ठाकरे पक्ष आक्रमक झाला असून आज कोल्हापुरातील मध्यवर्ती बसस्थानकासमोर रस्ता अडवत चक्का जाम आंदोलन करण्यात आलंय. यावेळी महायुती सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत रस्ता रोखल्याने परिसरात काही काळ गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. त्यानंतर आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. दरम्यान सरकारने एसटी भाडेवाढ रद्द करावी, अन्यथा आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा शिवसेना ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय.
मध्ये महायुतीचं सरकार आलंय. सरकार आल्यानंतर महागाईतनं लोकांना दिलासा देण्यापेक्षा एस टीची भाडेवाढ केली आणि सर्वात मोठा मूर्खपणा जर कुठला असेल तर राज्याचा परिवहन खात्याचा मंत्री सरनाईक यांना विचारलं की आता जी भाडेवाढ केली ते योग्य आहे का अयोग्य आहे, तर ते म्हणतात की मला माहीतच नाही आहे. एक मंत्री जर असं वक्तव्य करत असेल तर सरकार कसं चाललंय याच्यावरनं लक्ष दिले पाहिजे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख यांच्या आदेशानं Maharashtra मध्ये चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. Maharashtra च्या जनतेच्या हिताचा प्रश्न आपल्याला जर घ्यायचा असेल तर ता-, ताबडतोब ही जी तुम्ही भाडेवाढ केली आहे ती रद्द करण्यात यावी. जर रद्द केली नाही तर भाडेवाढ रद्द होईपर्यंत हे आंदोलन सुरू राहील.
बीडमध्ये प्रॉपर्टी वादातून त्र्याण्णव वर्षाच्या महिलेचा छळ केल्याने मुलाच्या विरोधात पोलीस अधीक्षकांना तक्रार देण्यात आली आहे. विठ्ठलनगर चव्हाणवाडीच्या तलवाडा येथील जिजाबाई गर्जे या महिलेचा मुलगा अजिनाथ गर्जे आणि नातवंडांनी प्रॉपर्टीसाठी अनेक दिवसांपासून छळ केल्याची तक्रार या वृद्ध महिलेने बीड पोलीस अधीक्षकांना दिली आहे. याआधी त्यांनी तलवाडा पोलिसांकडे सुद्धा तक्रार दिली होती, मात्र त्यावर कोणतीही कारवाई झाली नसल्याने पोलीस अधीक्षकांकडे धाव घेतल्याचे या महिलेने सांगितले.
आदिनाथ आदिनाथ युवराज गणराज गण्या सज्जन हानसेन मला सोडसेन मला गास वाल्या मला माला मोडे मला दगड हाणते मला.
एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत रायगडच्या वडखळ ग्रामपंचायत हद्दीतील अंगणवाडी क्रमांक तीन मध्ये तीन वर्षे वयोगटातील बालकांकरिता घरपोच वाटप होणाऱ्या मल्टीमिक्स प्रोटीन्स खाऊच्या पॅकेटमध्ये मेलेला उंदीर आढळून आल्याने लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. याबाबत मनसेने आक्रमक भूमिका घेत या हलगर्जीपणाला कारणीभूत असणाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे.
फक्त दोन. हा, चला रोल.
एक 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 मिनिट. ए
तुला जास्त घाई असते, रोल बघ.
ए ए गौरव.
चालू आहे माझा जरा फॉलोअप आहे डॉक्टरचा.
सर, एकंदरीत तुमच्यावर होत असलेले आरोप पाहता
अरे तुम्ही ना तिकडे फोन करणार, सुरुवात तो करतो ना, स्ट्राईक नॉन स्ट्रायकर.
नाही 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 धनुभाऊ, तुमच्यावर दोन तीन मेजर आतापर्यंत आरोप केले जात आहेत की मंत्रिपदाचा असणारा लाभ घेणं आणि याच्यावरनं तुमचं थेट राजीनाम्याची मागणी करणं.
एक बघा, या विषयावरती मी काही उत्तर देणार नाही.
माननीय अंजली दमानिया या स्वतः आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना भेटल्या आणि त्यांना जाऊन भेटून ज्या कागदपत्रासहित त्या भेटल्या त्यावरती माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आणि माननीय उपमुख्य मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यावरती स्पष्ट उत्तर देतील आणि ते उत्तर त्यांनीच द्यावं अशी माझी सुद्धा या ठिकाणी इच्छा आहे. मुद्दा क्रमांक दोन की तुम्ही ज्या राखेच्या संदर्भात दोन हजार सहाचा सुप्रीम कोर्टाचा जी आर जर पाहिला, थर्मल पॉवर स्टेशनची राख म्हणजे प्रत्येक थर्मल पॉवर स्टेशननी केलेला तो कचरा आहे आणि तो कचरा थर्मल पॉवर स्टेशननी स्वतः पैसे खर्च करून उचलला गेलाच पाहिजे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
भंडारा जिल्ह्यातील तुमसर गोंदिया महामार्गावरील माडगी येथील एच पी पेट्रोल पंपावर अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. तांत्रिक अडचणींमुळे पेट्रोल पंपाच्या मशीनने अचानक पेट घेतल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. या आगीला अग्निशामक यंत्रणेच्या मदतीने आटोक्यात आणण्यात यश आल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. पुण्यातील वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी बनवल्या जात असलेल्या रिंग रोडसाठी पुरंदरमधील शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या जात आहेत. शेतकऱ्यांना दिला जाणारा मोबदला कमी असल्याने पुरंदर तालुक्यातील काही शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी द्यायला विरोध दर्शवलाय. मात्र शासकीय अधिकारी शेतजमीन देण्यासाठी दबाव आणत असल्याचे शेतकऱ्यांनी म्हटले. याबाबत शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी राहुल शिंदे यांनी.
पुण्यासाठी लागणारा रिंग रोड हा पुरंदर तालुक्यातून जातोय. पुरंदर तालुक्यातील अनेक गावे यामुळे बाधित होत आहेत, तर शेतकऱ्यांची अनेक शेती देखील या रिंग रोडमध्ये जाते. मात्र या रिंग रोड होत असताना शेतकऱ्यांना दिला जाणारा मोबदला अत्यल्प दिला जातोय किंवा शेतकऱ्यांना आपली जमीन देण्यासाठी त्यांच्यावर जबरदस्ती केली जाते असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच आज आपण दिवे येथे आलेलो आहोत. दिवे येथील काही शेतकरी आपल्याबरोबर आहेत आणि या संदर्भात त्यांची नक्की काय भूमिका आहे, त्यांना कोण त्रास देते किंवा त्यांना मिळणारा मोबदला कसा मिळतोय, कमी मिळतोय का, याच्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल, रिंग रोडला तुमची जमीन जाते, रिंग रोड होतोय, वाहतुकीच्या दृष्टीनं किंवा भविष्याच्या दृष्टीने रिंग रोड हा गरजेचा आहे आणि तुम्ही त्याला अनुकूल आहात का, पण तुम्हाला दिला जाणारा मोबदला योग्य दिला जातोय का, काय सांगाल?
कसं आहे, रिंग रोडला आमचे काही विरोध नाही आहे. विकासाचं काम आहे, त्याला काय आम्ही अडथळा आणू शकत नाही आणि आमची इच्छा बी नाही आणायची. पण आता आमच्या एवढ्या जमिनी गेल्यात, माझी जवळजवळ दहा एकर जमीन गेली चार गटात. एक जुना वाडा आहे, राहतं घर आहे, जुनं घर आहे, गोठा आहे गाईंचा, संडास बाथरूम आहे, ते सगळं गेले. आम्ही फक्त आमची एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी आम्हाला योग्य मोबदला द्यावा. आम्हाला नोटीस आलेल्या चार महिने झाल्यात, आम्ही काय अजून त्याच्यावरती सह्या केलेल्या नाहीत. आमच्या विकासाला काय त्यांचा विरोध नाही आहे. प्रशासनाने आमची नीटनेटकी काळजी करून दखल घेऊन आमचे मुद्दे व्यवस्थित सोडवले तर आमचं नुकसान कमी होईल.
छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील खंडाळा या गावातील होली एंजल इंग्लिश स्कूलच्या बसने आज सकाळी अचानक पेट घेतल्याने मोठा गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं. सुदैवाने विद्यार्थी बसमध्ये नसल्याने मोठा अनर्थ टळला असून वायरिंगच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. या घटनेमुळे बसने प्रवास करणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालंय. या बातमीचा वेळ झाली आहे. प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.